एका शेतकऱ्याच्या शेतात रात्री अचानक पन्नास पोलिसांच्या गाड्या शिरल्या. मध्यरात्री थेट मुंबईहून आलेल्या क्राईम ब्रांचच्या गाड्या शेतकऱ्याच्या द्राक्षाच्या शेतात घुसल्या. गाड्या पाहताच गावकऱ्यांच्या मनात प्रचंड भीती पसरली होती. या शांत बागेत नेमकं काय लपलं होतं हा प्रश्न प्रत्येकाला पडला होता. पण जेव्हा क्राईम ब्रांच अधिकाऱ्यांनी त्या बागेत असणाऱ्या एका निर्मनुष्य घराचं दार उघडलं, तेव्हा तिथे जे दिसलं ते पाहून अधिकाऱ्यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्या घरात जो प्रकार सुरू होता, ज्या वस्तू सापडल्या त्याच्यावर कोणाचाच विश्वास बसत नव्हता. गावातील इतक्या छोट्या शेतकऱ्याच्या घरात एवढं काही सुरू आहे याची कोणालाच कल्पना नव्हती. पण जेव्हा एक एक वस्तू बाहेर निघायला लागली, तसं तसं गुपित उलगडायला लागलं होतं. अतिशय शांत असणारं ते गाव त्या रात्री अशा एका घटनेला सामोरं गेलं की फक्त गावच नाही तर त्या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला. गावातील त्या शेतकऱ्याच्या कृत्याने सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली. त्या घरात सापडलेल्या वस्तू जेव्हा मुंबईला न नेऊन चेक केल्या तेव्हा त्या वस्तूंची किंमत समजल्यानंतर अतिशय धक्का बसलेला आहे. मग काय घडला होता तो प्रकार? त्या शेतकऱ्याच्या घरात नेमकं असं काय सुरू होतं? त्या शेतकऱ्याने त्याच्या घरात नेमकं असं काय केलं होतं की ज्यामुळे मुंबईवरून क्राईम ब्रांचचे अधिकारी तिथे आले होते? त्या घरात अशा कोणत्या धक्कादायक वस्तू सापडल्या की ज्यामुळे अधिकाऱ्यांच्या पायाखालची जमीन सरकली? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. सांगली जिल्ह्यातील इरळी नावाचं एक छोटंसं निसर्गरम्य गाव. सकाळी पक्ष्यांच्या किलबिलाटानं जागं होणारं आणि संध्याकाळी द्राक्षाच्या बागामधून येणाऱ्या मंद सुवासानं दरवळणारं. या गावातली माणसंही तशी साधी, सरळ आणि कष्टाळू. याच गावात वासुदेव नावाचा एक शेतकरी राहत होता. वासुदेव तसा गावातला नावाजलेला बागायतदार. त्याची द्राक्षाची बाग म्हणजे सगळ्या गावासाठी एक आदर्श होती. नेहमी हसतमुख असणारा, गावाच्या पारावर बसून सगळ्याशी गप्पा मारणारा, प्रत्येकाच्या सुखदुःखात धावून जाणारा वासुदेव सगळ्यांना आपला वाटायचा. त्याची पत्नी शांताबाई सुद्धा स्वभावाची. त्याच्या आयुष्यात अगदी साधं, समाधानी आणि निसर्गाच्या सानिध्यात आनंदानं सुरू होतं. पण साधारण चार पाच महिन्यापासून वासुदेवच्या वागण्यात अचानक विचित्र बदल झाला होता. जो माणूस गावातल्या प्रत्येकाशी आपुलकीनं बोलायचा, सगळ्यांशी प्रेमानं वागायचा, तो आता लोकांना टाळू लागला होता. म्हणतात ना, एखाद्या अतिशय मोठ्या घटनेची सुरुवात अतिशय छोट्या घटनेनं होत असती. अगदी तसंच घडलं होतं. कोणाला माहिती नव्हतं की वासुदेवच्या शेतात पुढे चार महिन्यानंतर असा धक्कादायक प्रकार घडणार होता की ज्यामुळे संपूर्ण राज्याला हादरा बसणार होता. चार महिन्यापूर्वी पारावर बसून गप्पा मारणारा वासुदेव आता गावात फिरेनासा झाला होता. गावात त्याचं काही काम जरी असेल तर डोक्याला मुंडासं बांधायचा, नजर खाली घालून यायचा आणि आपलं काम संपता तडक आपल्या शेताच्या दिशेने निघून जायचा. गावानं कोणी प्रेमाने जरी विचारलं गावातल्या एखाद्या माणसाने की काय वासुदेव भाऊ, काय कस काय चाललंय, तर तो फक्त ठीक आहे म्हणून आपली नजर चुकून पुढे जायचा.
लोकांना संशय येत होता, हा बदल का झालाय? अगदी गप्पा मारणारा, सुखदुःखात येणारा वासुदेव याच्या मनात नेमकं काय सुरू आहे? याच्या आयुष्यात नेमकं काही घडलंय का? याच्या आयुष्यामध्ये काही वेगळा विषय घडलेला आहे का? पण कोणाला माहिती नव्हतं की येणाऱ्या चार महिन्यात त्या रात्री त्याच्या घरी पोलीस येणार होते आणि तो धक्कादायक प्रकार संपूर्ण राज्यात व्हायरल होणार होता. साधारण चार पाच महिन्यापूर्वी वासुदेवच्या वागण्यात अचानक विचित्र बदल झाला होता आणि दिवसेंदिवस हा बदल आणखीनच तीव्र होत होता. गावातल्या लोकांना वासुदेवच्या या बदललेल्या वागण्याचं आश्चर्य वाटू लागलं होतं. फक्त वासुदेवच नाही, तर त्याची पत्नी शांताबाई देखील अशीच वेगळी बनली होती. तिच्या वागण्यात बदल झाला होता. गेल्या तीन चार महिन्यापासून त्या घराबाहेरच पडल्या नव्हत्या. आठवड्याचा बाजार, किराणा जर आणायचा असेल तर त्यांच्या पत्नी शांताबाई अंधार पडल्यावर डोक्यावर पदर घट्ट ओढून घ्यायच्या. कोणाशीही न बोलता गुपचूप दुकानात सामान घेऊन अंधारातच परत जायच्या. लोकांच्या नजरा आता त्यांच्याकडे शंकेने बघू लागल्या होत्या. गावात कुजबूज सुरू झाली होती. वासुदेव लय बदललाय बघा, शांताबाई तर दिसतच नाही, नक्की काय झालंय त्यांच्या घरी, असे प्रश्न पारावर चावडीवर चर्चेले जाऊ लागायचे. कोणालाच काही अंदाज येत नव्हता. काही लोकांनी तर रात्रीच्या वेळी त्याच्या शेतातून काही संशयास्पद हालचाली बघितल्या होत्या. गावाबाहेर इरळी, डोरली, ढालेवाडी आणि ढालगाव या चार गावांच्या सीमेवर त्याची द्राक्षाची बाग होती. त्या बागेत एक जुनं निर्मनुष्य शेड होतं. अलीकडेच रात्री अपरात्री त्या शेडच्या दिशेने काही पांढऱ्या गाड्या ये जा करायच्या. शेजारच्या शेतकऱ्यांनी पाहिलं होतं, गाडीतून मोठी खोकी, ड्रम उतरवली जायची आणि काहीतरून आतबाहेर नेलं जायचं. या विलक्षण बदलाची गावात चर्चा होती, पण वासुदेवच्या तोंडातून अ की ब्र शब्द निघत नव्हता. वासुदेवचा एक लहानपणीचा मित्र होता सुरेश. आता दोघांची मैत्री गावात एक उदाहरण होती. सुरेश देखील खूप चिंतेत होता, कारण की वासुदेवचं वागणं अतिशय बदललं होतं. वासुदेव बोलत नसायचा आणि त्याच्या शेतातल्या हालचाली सुरेशने देखील बघितल्या होत्या. गावात कुजबूज सुरू झाली होती. वासुदेव नेमकं शेतात काय करतोय? वासुदेव गावात कोणाशी बोलत नाही. वासुदेवाने शेतात नेमकं काय सुरू केलंय कोणाला कल्पना नव्हती. पण वासुदेवच्या घरी जाऊन पाहणे की कोणाची हे नव्हती. त्यांना वाटायचं कदाचित घरगुती काही प्रॉब्लेम असेल, कौटुंबिक. पण अखेर सुरेशने त्या दिवशी त्यांना विचारलं. दोन महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. सुरेशला या गोष्टीची थोडी कुणकुण लागली होती. दोघांची मैत्री प्रचंड. सुरेशला आपल्या मित्राची अवस्था बघवत नव्हती. एक दिवस त्याने वासुदेवला शेतात गाठलं. सुरेश वासुदेवला म्हणाला, वासुदेव काय झालं रे, असं का वागतोस? वहिनी पण दिसत नाही, काय अडचण असेल तर सांग, आपण मिळून काहीतरी मार्ग काढू. सुरेश कळकळीनं म्हणाला, पण वासुदेवने त्याच्याकडे पाहिलं सुद्धा नाही. तो फक्त एका वाक्यात उतरला, काही नाही, तू जा इथून. सुरेशला खूप वाईट वाटलं. त्याला आठवलं, काही महिन्यापूर्वी वासुदेवच्या मुलाला शहरात नोकरी लागली. कदाचित त्यामुळे नवरा बायको एकटे पडले असेल, त्यांना काळजी वाटत असेल असं सुरेशला आणि गावातल्या काही लोकांना वाटू लागलं. गावातल्या लोकांनी सुरेशला देखील विचारलं, अरे तुझा मित्र नेमकं काय करतोय शेतात, असं काय करतोय तो? जाता येता गाड्या दिसतात, रात्री काहीतरी तिथे हालचाली भरपूर होत असतात, काय प्रयोग चालू केलाय त्याने? पण सुरेश म्हणाला, काही नाही रे, त्याचा मुलगा नोकरीला लागलाय, कदाचित त्याला एकटा पडला असेल म्हणून तो बोलत नसेल.
पण सुरेशलाही समजलं होतं त्याच्यावर आलेलं संकट हे कौटुंबिक नाही, तर ते कितीतरी पटीनं भयंकर आहे याची त्याला कल्पना नव्हती. पण हे संकट जेव्हा येणाऱ्या काही दिवसात उघड येणार होतं, तेव्हा सगळं इरळी गावच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हादरून जाणार होता. त्या कुटुंबासोबत नेमकं काय धक्कादायक प्रकार सुरू होता, त्यांच्यावर कोणतं संकट आलं होतं, याचा कोणी विचारही करू शकत नव्हतं. शेतात घर असल्यामुळे त्यांच्या हालचालीवर फारसं कोणाचं लक्ष नसायचं. पण आता शेजारच्या शेतकऱ्यांना रात्रीच्या वेळी त्या शेडमधून एक विचित्र केमिकल सारखा वास येऊ लागला होता. विचारले वासुदेव म्हणायचा, द्राक्षावर नवीन औषध फवारतोय असं सांगून तो वेळ मारून न्यायचा. पण तो वास नेहमीच्या औषधांपेक्षा खूप वेगळा आणि तीव्र होता. आता लोकांच्या मनातली शंका अधिकच गडद होऊ लागली होती. रात्री अपरात्री येणाऱ्या गाड्या, मोठी मोठी मशिनरी सारख्या वस्तू, केमिकलचा विचित्र वास आणि वासुदेवचं बदललेलं वागणं, या सगळ्या गोष्टी आता लोकांना खटकू लागल्या होत्या. एका हसत्या खेळत्या कुटुंबावर भीती आणि दहशतीने कब्जा का केला असेल याचं उत्तर कोणाकडेच नव्हतं. आणि अखेर तो दिवस उजाडला. ती एक काळोखी रात्र होती. संपूर्ण गाव अत्यंत शांत झोपलेलं होतं आणि अचानक साधारण रात्रीचे दहा अकरा वाजलेले असतील. गाव शांत झोपलेलं होतं. रात्रीचे सात वाजताच शेतकरी गाव जेवण करून झोपी जायचे, गाढ झोपी जायचे. पण त्या रात्री अकरा वाजल्याच्या दरम्यान रात्रीमध्ये पोलिसाच्या सायरनचा आवाज आला. लोक त्या भयंकर आवाजाने उठले, कारण की आज अक्षरशः शेकडो गाड्यांचा तो आवाज होता. इतक्या प्रचंड गाड्या, इतका आवाज, इतकी वर्दळ कुठून आली, लोकांना प्रश्न पडला होता. प्रचंड धुराळ उडवत मुंबई क्राईम ब्रांचची टीम त्या ठिकाणी जागी हजर झाली होती. त्यांना एक गुप्त माहिती मिळाली होती की सांगलीच्या जिल्ह्यातील या शेतामध्ये एक भयंकर प्रकार सुरू झाला आहे. या गाड्यांनी गावात एंट्री केली. गावात एंट्री केल्यानंतर त्या काही क्षण गावात थबकल्या. कदाचित त्यांना ते लोकेशन समजलं नसेल आणि अक्षरशः त्या सरळ ज्या गावातून वळण घेऊन सरळ गावाबाहेरील वासुदेवच्या द्राक्ष बागेकडे वळाल्या होत्या. आता लोकांना समजलं होतं की या वासुदेवच्या बागेकडे चालल्या, कारण की वासुदेवची बाग ही सगळ्यात गावाच्या शेवटी होती आणि गावात बाहेर वळण घेऊन त्याच्या गावा त्या ठिकाणी द्राक्ष बागाकडे जावं लागायचं. आणि अशाच प्रकारे त्या गाड्या तिथे निघाल्या होत्या. अगदी सरळ रेषेत त्या गाड्या कुठल्याही हे न करता सरळ सरळ त्या गाड्या वासुदेवच्या द्राक्ष बागेकडे वळाल्या. मुंबई क्राईम ब्रांचला एक टीप मिळाली होती. ती टीप इतकी भयंकर होती की त्याचं रहस्य आता उलगडणार होतं. लोकही जमा झाले होते. बागेतील त्या निर्मनुष्य शेडजवळ त्या ठिकाणी जेव्हा पोलीस उतरले तेव्हा आवाजाने जागे झालेल्या काही गावकऱ्यांच्या मनात भीती पसरली होती. या बागेत नेमकं काय लपलं आहे हा प्रश्न प्रत्येकाच्या चेहऱ्यावर होता. पोलिसांनी त्या शेडला वेढा घातला, दार तोडून आत प्रवेश केला आणि आज जे दिसलं ते पाहून अनुभवी अधिकारी सुद्धा काही क्षण स्तब्ध झाले. गावकरी दुरून पाहत होते. पोलीस आतून वासुदेव आणि त्याच्या सह कामगारांना बाहेर उडून काढलं आणि जागीच हातकड्या ठोकल्या. लोकांमध्ये कुजबूज सुरू झाली. हा तर आपला वासुदेव भाऊ, पोलीस त्याला का पकडत आहेत? दरम्यान आता तपास सुरू झाला होता. पोलिसांच्या हाती काही पिशव्या, बरण्या, मोठी मोठी मशिनरी, मिक्सर आणि केमिकलचे ड्रम लागले. हळूहळू एक वस्तू बाहेर आणली जात होती. गावकऱ्यांचे डोळे विस्फारले होते. त्याच्या गावात त्या ओळखीच्या शेतकऱ्यात शेतात हे सगळं काय सुरू होतं याच्यावर कोणाचा विश्वास नव्हता.
तासाभराच्या कारवाईनंतर अखेर जे सत्य उघड झालं, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला त्याने हादरून टाकलं. त्या द्राक्षाच्या बागेतील शेडमध्ये तब्बल एकशे बावीस किलो एम डी ड्रग्ज सापडलं, त्याची बाजारातील किंमत दोनशे पंचेचाळीस कोटी रुपये होते. होय, दोनशे पंचेचाळीस कोटी. द्राक्ष बागेत गावापासून दूर त्या निर्मनुष्य शेडमध्ये हा ड्रग्ज बनवण्याचा कारखाना सुरू होता. वासुदेवला पैशाचा आमिष दाखवून, त्याच्या कुटुंबाला धमकी देऊन कदाचित या तस्करांनी त्याला या काळ्या धंद्यात ओढलं असावं, असं त्या ठिकाणी होतं. याचा मुख्य सूत्रधार ठाण्यात राहत असल्याचं समोर आलं. गावकऱ्यांना आता वासुदेवच्या बदललेल्या वागण्याचा, शांताबाईच्या भीतीचा उलगडा झाला होता. द्राक्षाच्या बागेत शेतमालक शेती करत आहे असं सगळ्यांना वाटत होतं, पण प्रत्यक्ष तिथीमध्ये तिथे मात्र मृत्यूचा कारखाना आणि एवढं मोठं ड्रग्जचं रॅकेट ते गावात लपलेलं आहे. ही गोष्ट गावकऱ्यांना एक भयानक धक्का होती. आजही इरळीचे गावकरी सांगतात, त्या रात्री द्राक्ष बागेत जे घडलं ते विलक्षण आणि विसरणं अशक्य आहे. गडद अंधारात अचानक आलेल्या गाड्या, शेडभोवतीचा तणाव, आतल्या भयानक गोष्टी, शेवटी उघडकीस आलेलं कोट्यावधीचं ड्रग्ज. त्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकलं होतं. कारण एका शेतकऱ्याच्या शेतात दडलेले भयानक गुपित साधारणपणे दोन हजार तेवीस चोवीसच्या दरम्यान उघड झालं होतं, जेव्हा पोलिसांना टीप मिळाली होती की एक मोठा तस्कर सांगलीतल्या ग्रामीण भागात कारखाना सुरू करून एम डी ड्रग्ज तयार करत आहे. आणि या माहितीच्या आधारावर रात्रीच्या अंधारात सायरन म वाजवत ही गाड्या दाखल झाल्या होत्या. ही घटना दोन वर्षापूर्वी सांगलीमध्ये घडली होती आणि ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता. ही घटना तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.